नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांचं Economics या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तुम्ही जर मुंबई विद्यापीठ अंतर्गत कोणत्याही महाविद्यालयामध्ये SYBA या वर्गात शिकत असाल तर हा चॅनल, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अमृतमय ठरणार आहे. आज आपण SYBAचा समग्रलक्षी अर्थशास्त्र या विषयाचं अभ्यासक्रम पाहणार आहोत. चला तर मग वळूया आपल्या अभ्यासक्रमाकडे. आपलं प्रकरण क्रमांक 1, स्थूल अर्थशास्त्र आणि राष्ट्रीय उत्पन्नाची ओळख. त्यामध्ये आपण शिकणार आहोत समग्रलक्षी अर्थशास्त्र आणि त्याची व्याप्ती, तसेच राष्ट्रीय उत्पन्नाच्या आपण संकल्पना पाहणार आहोत. त्या संकल्पना स्थूल राष्ट्रीय उत्पन्न, निव्वळ राष्ट्रीय उत्पन्न, निव्वळ देशांतर्गत उत्पन्न, दरडोई उत्पन्न म्हणजेच काय, व्यक्तिगत उत्पन्न आणि विनियोग्य उत्पन्न कसं काढलं जातं, राष्ट्रीय उत्पन्न मापनाच्या कोणकोणत्या पद्धती आहेत आणि राष्ट्रीय उत्पन्नाचे मापन करताना त्यामध्ये आपल्याला कोणकोणत्या अडचणी येतात, तसेच राष्ट्रीय उत्पन्नाचा चक्राकार प्रवाह कसा असतो, बंदिस्त अर्थव्यवस्था म्हणजेच काय, खुली अर्थव्यवस्था म्हणजे काय, हे आपण प्रकरण क्रमांक 1 मध्ये पाहणार आहोत. त्यानंतर आहे प्रकरण क्रमांक 2. त्यामध्ये आपण पाहणार आहोत उपभोग आणि गुंतवणूक. म्हणजे उपभोग म्हणजेच काय, गुंतवणूक म्हणजेच काय, गुंतवणूक कोण करतं, उपभोग आणि गुंतवणूक तसेच सेचा बाजारपेठ विषयक नियम त्याने कसा मांडला, प्रभावी मागणीचा सिद्धांत म्हणजे काय, उपभोग फलन, गुंतवणूक फलन, तसेच भांडवलाची सीमांत लाभक्षमता आणि व्याजदर यांचा काय संबंध आहे, गुंतवणूक गुणक म्हणजेच काय, हे आपण प्रकरण क्रमांक 2 मध्ये पाहणार आहोत. त्यानंतर प्रकरण क्रमांक 3, पैशाचा पुरवठा आणि पैशाची मागणी. पैशाच्या पुरवठ्यामध्ये आपण पैशाचे कोणते निर्धारक घटक आहेत, मुद्रेचा प्रवेग म्हणजे काय, पैशाचा पुरवठा म्हणजे काय, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया किंवा रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा दृष्टिकोन काय आहे, पैशाची मागणी, मग सनातनवाद्यांनी कुठले पैशाच्या मागणीबद्दल आपले विचार मांडले, केन्सने काय विचार मांडले, फ्रीडमनचा दृष्टिकोन काय आहे, हे आपण प्रकरण क्रमांक 3 मध्ये पाहणार आहोत. त्यानंतर प्रकरण क्रमांक 4, अधिकोषण. अधिकोषण म्हणजेच काय, त्यालाच म्हणतात बँक. मग व्यापारी बँक, व्यापारी बँकेचे कार्य काय आहेत, व्यापारी बँक पतनिर्मिती कशी करतात, व्यापारी बँकेचा आपण ताळेबंद पाहणार आहोत. 1990-91 पासून व्यापारी बँकांचा विकास कसा झाला, मध्यवर्ती बँक त्याला सेंट्रल बँक आपण म्हणतो, तिची कार्य काय आहेत, पारंपरिक विकासात्मक आणि प्रोत्साहनात्मक कार्य काय आहेत, हे आपण ह्या अभ्यासक्रमामध्ये पाहणार आहोत. येणारे व्हिडिओ SYBAचे ह्या अभ्यासक्रमाच्या धर्तीवरच असणार आहेत.